हा मला ब्लॉक
ए, हा ब्लॉक नाही टाकला.
काल काल तू फोन केला मला वेळ.
अरे फोन केला यांनी व्यस्त लागला. मी कॉल केला लगेच लागला.
तेव्हा फोन तर चालू होता, फोन चालू होता तेव्हा.
अरे जाऊ दे सोड.
अरे काय नाही उचल रे, याचा कॉल कसं उचललं मी लक्ष झाल्यावरती.
अकरा वाजता तू तिला भेटायला गेला, मला इथं आठ वाजता आणून गेला. तुला घरातली भेट दिली.
अरे तू सांग नाही काय माझं कसं
आठ वाजता तुला घरातली भेट दिली. पप्पाचा फोन सांग मला मला जरा तू फोटो पाठव, पप्पाचा नंबर होता.
आणि अकरा वाजता तुझ्यासोबत बरोबर सोडला.
तुझ्यासाठी काय नाही आणणार समजलं? तू का बस ते मी काय पण करेल, गावाला जाईल ना.
गावाला गेला पाहिलं एवढं ए टपली. लय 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 दिवसानंतर भेटलो रे तेव्हा.
चार वेळा चार नाही चार वेळा किती दिवस किती किती चार चार वेळा काय केलं पुरी आमची ही पुरी समोर आमची ही ही नाही
ए लय दिवसांनी दिवसांनी नाही. ठीक आहे.
नाही कुत्रे कुत्रे तुम्ही
तिथं आमचे ए आमच्या आधी फोन पण नव्हता होता व्यस्त दाखवलं.
काय
साधं घरातली मला आठ वाजता पाठवली आणि बारा वाजता पाठी देतो.
हे ठीक ठीक आहे, ते सोड, तू विषय सोड. तुझा कॉल आला तुला व्यस्त होता. फोन ठेवता होता.
नाही आम्हाला गरीबाला आम्हाला गरीबाला कुठे नाही नाही व्यस्त होता लक्ष लगेच तुझा कॉल केला तुला व्यस्त नाही लागला.
अरे तुझा लक्षात कसं राहिला माझ्या कॉल?
मग तेच विचार करतो ना मी.
वा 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 वा
अरे त्या पप्पांचा कॉल आला मला,
अरे
वा वा.
मी ठेवला लक्ष पप्पा याचा कॉल आला मला.
अरे हा असा बोलतोय व्यस्त दाखवलं.
मला मला ते कुठं वाटलं, मला कुठं वाटलं मला जेवढं एवढं तर काय
ते
ए त्याच्यावर देखील मी विचार करतो आपण हे करतो.
ठीक आहे कसला की.